नमस्ते मंडळी, मी Priyanka Patil, तुमची टेक मैत्रीण, TechTadka चोवीस बाय सातवरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त पण थोडी चिंताजनक बातमी आहे Discordबद्दल. पणास एक मोठा Data Breach झालाय, म्हणजे हॅकर्सने Discordच्या एका थर्ड पार्टी वेंडरमध्ये घुसखोरी केलीय. याचा परिणाम काय, तर जवळपास सत्तर हजार युजर्सचा डेटा, ज्यामध्ये सरकारी आयडीचे फोटो, सेल्फी आणि I P address पण असू शकतात, तो लीक झालाय. विचार करा, तुम्ही Discordवर अकाउंट बनवताना किंवा कोणत्या तरी अपीलसाठी तुमचा I D आणि सेल्फी दिला असेल, तर तो आता धोक्यात आहे. Discordनी हे मान्य केलंय आणि अफेक्टेड युजर्सना कॉन्टॅक्ट पण केलंय. पण हॅकर्स तर म्हणतात की त्यांनी one point five T B data चोरलाय, जो या सत्तर हजार युजर्सपेक्षा खूप जास्त असू शकतो. हा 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 Discord म्हणतंय की हे ब्लॅकमेलिंगचा प्रयत्न आहे. पण खरं तर ही घटना आपल्याला एज व्हेरिफिकेशनच्या Age Verificationच्या धोक्यांची आठवण करून देते. आजकाल अनेक प्लॅटफॉर्म्सवर, खास करून पॉर्न साईट्स किंवा काही देशांमध्ये एज प्रूव्हिंगसाठी आधार कार्ड किंवा सरकारी I D मागवला जातोय. म्हणजे इंटरनेट सुरक्षित करण्यासाठी आपण आपली प्रायव्हेट इन्फॉर्मेशन शेअर करतोय आणि तीच इन्फॉर्मेशन आता हॅकर्सच्या हाती लागण्याची भीती आहे. युकेमध्ये तर आता यूट्यूब, स्पॉटीफाय, गुगल, एक्स, रेडिटसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्म्सना पण Age Verification नियम लागू झालाय. एकंदरीत टेक्नॉलॉजी जशी पुढे जातीये, तशा सायबर सुरक्षेच्या चिंता पण वाढत चालल्या आहेत. तुम्ही काय विचार करता याबद्दल, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, फक्त TechTadka चोवीस बाय सातवर. झिंक.